पाहूया पुढची बातमी. रिंगणगावमध्ये 13 वर्षीय मुलाचा गळा चिरून त्याचा खून करण्यात आलेला आहे आणि त्याचा मृतदेह हा शेतामध्येच फेकून देण्यात आल्याची घटना घडलेली आहे. एरंडोल तालुक्यामध्ये खर्ची परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. तसंच तेजस गजानन महाजन असं या मयत बालकाचं नाव आहे. अवघ्या 13 ते 14 वर्षाचा हा मुलगा आहे आणि या मुलाच्या हत्येचं नेमकं कारण स्पष्ट नाहीये. एरंडोल पोलीस स्थानकात या संदर्भात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
अवघे वय त्याचं 14 वर्ष आहे आणि या ठिकाणी अचानक एका व्यक्तीला तो तिथे असल्याचं आढळलं आणि पोलिसांना फोन केला. त्यानुसार रात्रीपासून म्हणजे सकाळपासून शोधकार्याच्या निमित्ताने कुठे कुठे घटना कशी घडली असेल ते तपास करतायत, पोलीस तपास करतायत.
नेमकं तो कशा अवस्थेमध्ये मिळून आला, काय परिस्थिती?
त्याच्या गळ्याला इथे धारदार शस्त्राने काहीतरी वार केलेले आहेत, फक्त इथेच आहेत आणि रक्तबंबाळ अवस्थेमध्ये त्याला कुठेतरी मारून या ठिकाणी फेकलेले, झुडपामध्ये त्याला आणून सोडलं.